जय शिवराय मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारचे text animation कसे बनवायचे हेच सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सर्वप्रथम kinemaster ओपन करायचे आहे. kinemaster ओपन केल्यानंतर मित्रांनो, क्रिएट नावावर क्लिक करून नवीन प्रोजेक्ट घ्यायचे आहे मित्रांनो. नवीन प्रोजेक्ट घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक बॅकग्राऊंड चॉईस करायचे आहे मित्रांनो. इमेज असेसवर जाऊन मित्रांनो बॅकग्राऊंड घ्यायचे आहे. तुम्हाला जे हवे ते बॅकग्राऊंड इथून चॉईस करू शकता मित्रांनो. सो तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, इथे बघू शकता, जे हवे ते बॅकग्राऊंड तुम्ही चॉईस करू शकता मित्रांनो. मला हे बॅकग्राऊंड हवं आहे मित्रांनो, ह्या बॅकग्राऊंड घेतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, ह्यावर क्लिक करून फोटोवर थोडेसं ड्युरेशन वाढवायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली टेक्स्ट ॲनिमेशनच्या साठी एक बॅकग्राऊंड चॉईस करायचे आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला लायरवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. लायरवर क्लिक केल्यानंतर मीडियावर क्लिक करायचे आहे. मीडियावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे बॅकग्राऊंड घेतला तिथूनच बॅकग्राऊंड घेऊ शकता. सो तुम्ही PNG use करू शकता. सो मी इथून बॅकग्राऊंड घेतो मित्रांनो. सो बघू शकता, मी व्हाईट बॅकग्राऊंड घेतो मित्रांनो. त्यानंतर असे मोठे करून मित्रांनो, त्याला तुमच्या पद्धतीने ॲडजस्टमेंट करून सो बघू शकता मी इथे कसे ॲडजस्टमेंट करत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला ॲडजस्टमेंट करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर व्हाईट बॅकग्राऊंडची बी ड्युरेशन वाढवून घ्यायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे, त्यानंतर मित्रांनो तुम्ही टेक्स्टवर क्लिक करायचे आहे. टेक्स्टमध्ये तुम्हाला जे काही टाईप करायचे आहे मित्रांनो ते टाईप करून घ्यायचे. सो बघू शकता मी काय टाईप करतो मित्रांनो. मी माझ्या नावाचे यूट्यूब चॅनेलचे नाव टाकतो मित्रांनो, PK technical Marathi channel. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे टेक्स्ट घ्यायचे आहे मित्रांनो. इथे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे टेक्स्ट आला. त्यानंतर मित्रांनो तुम्ही टेक्स्टचे फॉन्ट चेंज करायचे मित्रांनो. सो त्यानंतर ना फॉन्टमध्ये क्लिक करून मित्रांनो देवनागरीमधून ऑप्शन असतो. त्यानंतर तुम्हाला जे फॉन्ट हवा आहे ते मित्रांनो इथून घ्यायचे. तुम्हाला फॉन्ट जर कसे घ्यायचे असेल मित्रांनो माहीत नसेल तर मला कमेंट करून सांगा, तुम्हाला फॉन्ट कसे घ्यायचे मी सांगतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही कलर बदलू शकता. त्यानंतर तुम्हाला प्रेसेंटवर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला जसं जे हवे तुम्ही इथून बघू शकता मित्रांनो, टेक्स्टचे कलर चेंज करू शकता. मी सो मित्रांनो तुम्हाला जे हवे तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो मी पहिला ऑप्शन क्लिक करतो. बघू शकता मित्रांनो तुमचा फॉन्ट तयार झालेला, टेक्स्ट तयार झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो काय करायचे आहे, त्यानंतर ना PK technical Marathi हे त्या टेक्स्टवर क्लिक करून मित्रांनो टेक्स्ट इथून असे स्लायडिंग करून मित्रांनो सो घालवायचे आहे. बघू शकता मित्रांनो इथे. त्यानंतर थोडा अंतरावर गेल्यानंतर मित्रांनो इथून काय करायचे आहे, यावर क्लिक करून मित्रांनो इथे सो बघू शकता की दिसेल मित्रांनो, इथे की प्रकारे दिसेल ऑप्शन. त्यानंतर त्या कीवर क्लिक करायचे आहे मित्रांनो. कीवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो असे पुढे जाऊन त्या टेक्स्ट घ्यायचे आहे मित्रांनो. सो बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना इथून डायरेक्ट तुम्ही इकडे असे स्लायडिंग करून घ्यायचे आहे मित्रांनो. स्लायडिंग करून घेतल्यानंतर ना इथे की लावायचे आहे मित्रांनो. सो ऑटोमॅटिक की येतोच मित्रांनो. त्यानंतर ना तुम्ही बघू शकता मित्रांनो, सो तुमचा text animation तयार झालेला आहे. आता बघू शकता मित्रांनो तुम्ही कसा तुमचा text animation तयार झालेला आहे बघा इथे मित्रांनो. इथे बघू शकता मित्रांनो किती भारी text animation तयार झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचे आहे, त्यानंतर ना मित्रांनो इथे मध्ये जाऊन मित्रांनो तुम्ही त्याला म्युझिक ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पलसाठी मी काय म्युझिक ॲड करतो मित्रांनो. म्युझिक क्लिक करून जे तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जे म्युझिक आहे तुम्ही ते ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चॉईस करू शकता. मी एक सो फॉर्मॅलिटी म्हणून एक एक्झाम्पल म्हणून सो दाखवतो मित्रांनो. त्यानंतर बघू शकता तो क्लिक करून किती भारी म्युझिक बसलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ किती एकदम मस्त झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.